Yo boy, let's go. हा, याला कुठून बसू? हा, हे बसताना त्यांना सिरियसली राव. मी तर आत्ता स्पोर्ट्स मोडला टाकणार आहे. तर कसं काय मंडळीज, बरं आहे ना सगळं तुमचं? पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वार आहे शुक्रवार, सकाळचे वाजलेत exactly 8. And I just started my journey to IBW, Indian Bike Week, season 12वा आणि माझ्यासाठी पहिला पहिला वैला. All right, all right. सकाळी म्हटलं तापमान आहे तरी किती बघू, तर पाक 9-10 डिग्री. भावा म्हणाली, ओ हो हो, वायझर बंद करतो बाबा, थंडी आहे आज, जोरदार थंडी आहे. तर मंडळीच, IBW India's bike week हा एक महामेळावा आहे. इथं कसं फक्त इंडियामधनं नाही, पूर्ण जगभरातनं बायकर्स येतात आणि स्वतः IBWचे ओनरच आपल्या इंडियाचे नाही आहेत. पण हा फेस्टिवल नेहमी होतो गोवामध्ये, पण यावेळी काही कारणास्तव नाही, बऱ्याच कारणास्तव काही काही झोल होऊन शेवटी पाचगणी ठेवलेला आहे. पण थँकफुली पाचगणी ठेवलं, मध्ये एकदा ॲम्बिवाली ठेवलेलं. ॲम्बिवाली तर पाक इथनं 1.5 तास, काय मजा नाही. हे चला आपलं 3 तास जरा आपलं ब्रेकफास्ट राईड टाईपच आहे, पण ठीक आहे यार, लोकेशन तरी चांगलं आहे, आपल्या एरियामधला आहे बाबा. पाचगणी, महाबळेश्वर, सातारा, यो सगळा आपलाच एरिया आहे सगळा. तर या राईडवर बरेच हो नाही हो नाही करत असं मंडळी कॅन्सल झाले आणि आपल्यासोबत एकटाच एक राईड करतोय तो म्हणजे चैतन्य. मागचे जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळालं असेल, चैतन्य आणि मी जातोय इथून थेट पाचगणी. हा मंडळी, अय शपथ यार, काय थंडी आहे. हात आत्ताच गारटलाय, एवढी थंडी नव्हती यार आधी. ओ बेकार बेकार, तिथं तर जाऊन माझे दरवाजे लागणार आहेत. तर मंडळी, IBWचे इथे स्टॉल पण भरपूर असतील. तर हे ग्लव्ज मी बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून वापरत होतो. तर हे आता सिटीसाठी यूज करायला चालू केलेत, मी रोज ऑफिसला जाताना घालतोय. तर IBWच्या कोणत्या तरी स्टॉलमधून चांगल्या कंपनीचं एक ग्लव्ज घेण्यात येईल. This is final.
Patch, normal patch दिसलं ना, म्हणजे ओपन, तर 90 100 90 100.
हां ठीक आहे, चलो चलिए शुरू करते हैं. यार आज अति रायडर दिसणार आहेत ऑन the way, त्यामुळे जरा सांभाळून चालवायला लागेल. कसं आहे, जास्त मस्ती करणार नाही आहे मी, आपलं आपलं निवांत जाणार आहे. कारण बरेचसे हेवी CCचे बाईक्स जवळून गेले तरी भाऊ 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 असं होतंय. त्यामुळं आपलं आपलं निवांत जायचं आपल्या ठराविक स्पीडनी. बघा टायगर भाईसाहेब गेलेले आहेत, असे बरेच जण जातील आज. आज नुसतं गाड्या हो, आज नुसतं गाड्या.
पीक मेल कॉन्टेंट बघायला मिळणार आहे आज. तर आता नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट खंबाटकीजवळ कुठेतरी नाश्ता करूया मस्तपैकी, कारण आपलं बुकिंग झालं आहे हॉटेलचं, जिथं आज रात्री आपण राहणार आहे. कारण हा आहे 2 दिवसाचा इव्हेंट आणि आम्ही दोन्ही दिवस अटेंड करणार आहे. त्यामुळं आज जिथं कुठं राहणार आहे आम्ही त्याचा चेक इन असणार आहे मला वाटतं 11-12 नंतर. त्यामुळं तसं थोडंफार पोहोचायचं आम्ही प्रयत्न करणार आहे. So this is a good time to start. हां, नवले ब्रिज. आणि तुम्ही काय बघता, मी तर उजव्या साईडला बघतोय. जी हालत चालू आहे लोकांची आणि ती आमची पण होणार आहे. 40च्या स्पीडने यायला लागणार आहे येताना. थँकफुली हा जाताना रूल अप्लिकेबल नाही आहे. चढावर काय झालं असतं काय माहीत. चलो, आपला खेड शिवापूरचा टोल आपण पास करतोय. आतापर्यंत तरी भरपूर रायडर्स ग्रुप दिसलेले आहेत, कारण आता इथून पुढे ना म्हणजे पुण्याचे वगैरे सगळे सगळे मिक्स होऊन येणार आणि ह्या रस्त्यावरून आता आपल्याला अजून जास्त रायडर्स दिसणार आहेत. वेगवेगळ्या गाड्या आपल्याला एक्झॉस्टचा अनुभव घेता येणार आहे. यार त्या GTला एक कोणतरी एक्झॉस्ट लावलेलं त्या टनलमध्ये कात्रजच्या, बाप रे, बाकीचं काय ऐकूच येणार राव. तेव्हा इथे एक झुंड आहे. हो हो, क्या बात आहे. चैतन्य दिसतोय ना, हा बास. आपला एक रूल आहे की आपल्या मिररमध्ये आपला पार्टनर दिसतोय ना बास, जर मिररमध्ये दिसला नाही तर मग स्लो करायची बाईक, हा आमचा रूल आहे. तर म्हणजे 9 वाजत आलेले आहेत. खंबाटकी घाटाच्या आधी नाश्ता करायचं ठरले, त्यामुळे तिथंपर्यंत तरी सुसाट आहे आम्ही. The thing is मला जास्त रायडर्स आता दिसत नाही आहेत. ह्याचं कारण दोनच आहेत. एक तर सगळे लेट निघतील आणि मग 11-12च्या बॅचमध्ये इथं गर्दी वाढेल बायकर्सची, आणि जे परगावहून आलेत म्हणजे मोस्टली इंडियाच्या कानाकोपऱ्यातून रायडर्स आलेले आहेत, तर ते बहुधा कालच पोहोचलेले असावे किंवा मग आज दुपारपर्यंत पोहोचतील, जे सकाळी लवकर निघतील. कारण मॅक्झिमम जणांची मी स्टोरी बघतोय की कालच पोहोचलेत, तिकीट्स वगैरे घेऊन ठेवले असतील त्यांनी. आता आज आम्हाला जाऊन आधी तिकीट आमचं कलेक्ट करायचं आहे, बँड घ्यायचा आहे आजच्या दिवसाचा, पण त्याच्या आधी हॉटेलला जाऊन चेक इन करून हे सगळं लगेज टाकायचं आहे, कारण त्या इव्हेंटला रायडिंग गिअर घालून जाण्यात काय पॉईंट नाही. सो तिथं आपण एकदम कॅज्युअल जाणार आहे. चला, खंबाटकी घाटाच्या पायथ्याशी आलेलो आहे. तर असं डिसाईड झालं यार, हे कामच नको यार, मला कामात अजिबात आवडेना आजकाल. हां, भैरवनाथ मिसळवाले, तिकडे जाऊया आपण. पण हाय काय मागे? हा नाही आहे, चला. What weather. हो हो हो, हा हायवे कधी होईल याची वाट बघतोय मी. डायरेक्ट डायरेक्ट 15-20 मिनटं वाचणार. <laughs> केवढे रायडर्स तरी कमी दिसायलेत तसं बघायला गेलं तर. एक तर
अरे मोठे बरेच रायडर कालच आले.
पोचले ना, हे बघ, एक तर बरेच रायडर पोचलेत आणि इथले आणि लेट निघणार निवांत.
जुन्नर वगैरे आज चाललंय.
येऊन ते बाहेरच बसूया जरा, बाईक बघते. हे चालू आहे काय?
तसं तर मला अजिबात विठ्ठल कामत आवडत नाही, त्यामुळं आम्ही मस्तपैकी कुठं रे भोलेनाथ काय भैरवनाथ वॉटेवर, हे विठ्ठल कामतच्या पुढे आहे. आम्ही इथं थांबलोय, मस्तपैकी मिसळ घेतलं आणि गरम गरम खिचडी मिळाले. चैतन्य बघा सगळं डबल ट्रिपल किती घातलंय तरी तरी बघा अंगात किती आहे, 130 ने आलाय. थंडी पूर्ण काय आई शपथ, हात धुतला लागले माझे, बापरे. तरी पण आज काय करत नाही. तर मंडळी हायवे सोडलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे पाचगणीच्या दिशेने. थोडंसं पुढे येऊन राईट मारावा लागला, कारण मॅपवर दाखवते की जो ऑलरेडी एक रूट आहे जो वाई मार्गे जातो तिथं बरंचसं काम चाललं आहे रोडचं, तर तिथनं जाणं योग्य नाही. मी एक चूक केली मंडळी, गोप्रोची बॅटरी पूर्णच गंडत आलेली आहे. एनिवेज आता हॉटेलला पोहोचू आणि डायरेक्ट बोलू. मी खूप मोठी चूक केली, ब्रेकफास्ट चालू असताना यार मी गोप्रो ऑन ठेवला, त्यामुळं पूर्ण फुटेज गंडलं माझं. 32 मिनिटाचा असंच रेकॉर्ड झाला आणि काहीच उपयोग झाला नाही त्याचा. आता मी मुद्दाम आरशात बघतो की चालू आहे की नाही, कारण मी मगाशी बडबडत होतो आणि पूर्ण गोप्रो बंद झाला. तर सकाळचे 11:30 वाजलेत आणि सगळं टाईम टू टाईम सुरू आहे आणि आम्ही येऊन पोचलो आहे स्विस ते एक्झॉटिका ते स्विस काय तर आहे. मला चहा चहा. सगळ्यात भारी म्हणजे आम्ही आमच्या गाड्या इथं पार्क केल्यात, जे की पार्किंग खाली आहे, पण त्यांना रिक्वेस्ट केलं की यार रूम आहे, एवढी समोर जागा आहे, तर मी इथं पार्किंग का नको. So this is the beautiful view, फॅमिलीसाठी पण बेस्ट आहे. त्यांचं कॅन्टीन एक खाली आहे, एक वर आहे. आम्ही वरच्या साईडला चाललो आहे कारण व्ह्यू आहे. सो हे 2-3 टेंटचे ऑप्शन आहे, टेंट म्हणण्यापेक्षा बिल्डिंगच आहे. आणि इथं डुप्लेक्स टाईप रूम आहेत, एक खाली एक वर. IBW मग ऑलमोस्ट सगळंच फुल झालेलं. इथं 2 ऑप्शन उरलेले, दोन्ही टेंटचे होते. ऑनलाईन स्वस्त मिळालं, ऑफलाईन यांना विचारलं तर त्यांनी महाग सांगितलं, तर मग ऑनलाईन बुकिंग केलं. सो आम्ही लकी होतो की आम्हाला ही रूम मिळाली. अरे हां, तर पार्किंग इथं होतं ॲक्च्युली. इथं 2 आम्ही बाईक्स लावलेल्या आहे, रिकामी जागा दिसत आहेत, तर इथनं फिरवून असं आमच्या रूमच्या समोर लावल्या. तर ब्युटिफुल व्ह्यू यार, एकदम व्हॅली आहे इथं, मंदिर आहे छोटंसं, आणि हा यांचा एरिया, आणि हे ते कॅन्टीन जिथं व्ह्यू आहे, व्हॅली व्ह्यू. बाय बाळा, काळजी घे. तर दुपारचे 1:15 झालेले आहेत and we are all set to leave for a IBW. थांब थांब, मला तर या उताराची एवढी भीती वाटते ना, परेश बरोबर एक इन्सिडेंट झाला आहे आमचा तेव्हापासून. फुल स्टीप उतार आहे, मागच्या मागच्यावर कंट्रोल कर बाई.
तू हॉर्न चेंज करून घेतलायस का? हा, तेच म्हणलं, असं थोडीच आहे टाइम स्पॉट. पण भारी वाटतं. पल्सरचा हॉर्न आहे हा, अपाचेचा.
नाही,
हा, तर चैतन्याचा RR group through registration आहे, त्यामुळे तो आता तिथं एकदा कलेक्ट करेल स्वतःचं तिकीट, बँड, what ever जे काय आहे. आणि आमची एक्साइटमेंट आहे की आम्हाला त्या गुडीजमध्ये काय काय मिळणार आहे. शर्ट तरी काय भेटणार नाही, पण पावशेर काय तर असेल, किचन बिचन. आणि माझं तिकीट आहे डायरेक्ट IBW through, so मग मला त्यांच्या तिकीट काउंटरवर जाऊन ते बँड वगैरे सगळं कलेक्ट करायला लागेल. सो आम्ही स्टार्ट केलं एका गुड टाइमला, कारण एनिवेज IBW चालू झाला अजून 2 ते 3 वाजतील. सो मग तिथं जाऊन आता माहोल चेक करणार काय काय. तिथं माझा अजून एक फ्रेंड आलाय, त्याला भेटणार. आणि अजून एक सीट आपले येणार आहेत सांगलीचे, त्यांना भेटणार एक 3-4 वाजता. ओव्हरऑल माहोल काय बघणार. आणि आपलं हॉटेल जवळ असल्यामुळं 15 ते 20 मिनिटात आम्ही पुन्हा येऊ शकतो. पुन्हा रेस्ट करून मग पुन्हा रात्रीच्या एका राऊंडला जाणार. सो राहा आमच्या सोबत, बघूया पुढे काय काय होते. चला आता चैतन्य झालं, आता माझा नंबर आहे गुडीज घ्यायचा. तास लावलाय बाबा तुमच्या RR. Parking बघा, नुसतं बायकांचा कचरा, म्हणजे बाईकचा कचरा. <laughs> आता मला बॉक्स ऑफिसला जायचं आहे, तिथं माझं तिकीट कलेक्ट करायचं आहे. हा पण एक टास्क असणार आहे.
Your cameras, bring out all those fancy equipments that you brought. Pol Tarres asking you to make some noise. Come on, make some noise. Woo! Lots of great riding action with bumps and tracks. Ride with love, get to do crazy, fantastic things like this. Ladies and gentlemen.
All right, it's 11:45 on the clock आणि दोन गोष्टींनी माहोल केला. एक म्हणजे पल्सरचा स्टंट मेनिया आणि दुसरं म्हणजे पॉल टेरेसचं आयुष्यपत, काय स्टंट केला त्यांनी. आणि मला ऐकून आश्चर्य वाटलं की तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये त्याचा एक रेकॉर्ड होल्ड करतोय. एनिवेज, तुम्ही हे सगळं बघितलं असाल आणि बरंच काही होतं जे सगळंच दाखवणं पॉसिबल नव्हतं, जेवढं शक्य आम्ही दाखवलं. आता आज हा दिवस पहिला संपतोय, उद्या दिवस दुसरा चालू होईल. तर जे काय आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता डेड दमलेलो आहे, तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
Man, I still go, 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 yo, go, go.